एक गमतीशीर अशी घटस्फोटाची ही कहाणी आणि हा प्रवास पाहायला मिळणार आहे. या सिनेमात कलाकारांची खूप मोठी फौज आहे. मी त्या सगळ्यांचा इथे आता उल्लेख करणार आहे आणि उपस्थित कलाकारांना इथे येण्याची विनंती करणार आहे. सगळ्यात आधी तर या सिनेमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे एक फ्रेश जोडी, ती म्हणजेच Vrushabh Shah आणि Sheetal Ahirrao. सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारायचा आहे तो म्हणजे Vrushabh Shah यांना मराठीची शाळा या सिनेमाच्या निमित्ताने करावी लागली का? काय एफर्ट्स घ्यावे लागले खास मराठीसाठी? कारण ट्रेलर पाहून तर आम्हाला असं वाटत नाहीये की अगदीच मराठीशी काही संबंध नाही, अतिशय उत्तम मराठी वाटतंय. सो यासाठी काय मेहनत घेतलीये ते आम्हाला जाणून घ्यायचं.
खरं तर अं, मराठी म्हणजे बनकोस जे लास्ट मूवी केलं मी, त्यात मला शाळा सुरू करायला लागलेली. म्हणजे माझे बालवाडी पण सुरू केलं मी मराठी शिकायला प्रॉपरली. असं आम्ही घरी मराठीच बोलतो, शाळा असलं तरी, पण प्रॉपर मराठी बोलणं, ते प्रॉपर जिभेला वळण येणं मराठीचं, ते नंतर हळूहळू शिकत गेलो आणि मग या मूवीमध्ये मी टोटल ट्रेन झालो मराठीसाठी.
क्या क्या बात आहे. सो आणि मुळात या स्टोरीसाठी तू कास्ट होतोयस किंवा ही स्टोरी आपण करतोय, सो काही एक्सपिरियन्स तुझ्या अवतीभोवतीचे तुला माहिती आहेत का असे की बाबा खरंच घटस्फोट झालेले किंवा लग्न जुळतायत मोडतायत असं काही ज्याचा तुला फायदा झाला हे पात्र निभावताना?
अं, नाही, खरं बघितलं तर मी असं काय बघितलं नव्हतं एक्झाम्पल माझ्या आजूबाजूला, पण जर असं असेल तर हे पिक्चर बघून ते नक्की टाळलं जाईल, त्याच्यावर मी गॅरंटी घेतो.
क्या बात आहे. आणि शीतल, तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
अ, खूप छान एक्सपिरियन्स होता. अ, आतापर्यंत मी जितकी कामं केली ती अ, ग्रामीण भागातले चित्रपट असं सगळं केलं आहे. शहरातल्या मुलीचं कॅरेक्टर पहिल्यांदाच मी ह्या सिनेमात केलं आहे आणि छान वाटलं. वेगवेगळे चा चार शेड्समध्ये काम करायला मिळालं आणि चांगला अनुभव होता.
कॉलेज आहे, ऑफिस आहे, संसार, लग्न, सगळ्याच गोष्टी.
हो, लग्न आहे आणि आणि घटस्फोट पण आहे.
<laughs> आणि को आर्टिस्ट म्हणून इथे बरेच कलाकार या सिनेमात आहेत, या सगळ्यांसोबत काम करण्याचा अनुभव कसा होता? Prasad Oak आहे किंवा आनंद इंगळे आहे, तर त्यांच्यासोबतचा अनुभव कसा होता? किंवा कमलेश सावंत सर?
अ, खूप छान अनुभव होता. सगळे सिनियर कलाकार असल्यामुळे त्यांच्याकडनं शिकायला खूप मिळालं. अ, असं तर काम मी भरपूर केलं, पण वेगवेगळ्या आर्टिस्टबरोबर काम केलं की कळतं की अजून आपण यांच्याकडनं काय शिकू शकतो. सिनियर कलाकाराकडनं ॲक्टिंग किती नॅचरल असली पाहिजे, ॲक्टिंग कशी करायला पाहिजे, अजून आपण स्वतःला किती इम्प्रूव्ह केलं पाहिजे, हे मी त्यांच्याकडनं शिकले.
क्या बात आहे. तुला या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा. यानंतर मी वळते प्रसन्न सरांकडे. सर, एवढी मोठी फौज आहे, फ्रेश आहे, कलरफुल सिनेमा आहे, सो तुम्ही या सिनेमाचा भाग कसे झालात सगळ्यात आधी तर तेही मला सांगा आणि हा अनुभव देखील.
सर्वप्रथम आपण Mangalashtaka Returns या निमित्ताने सगळे इथे जमलेले आहोत.
वीरकुमार शहा साहेब, योगेश भोसले साहेब आणि एक फ्रेश जोडी, त्यांचंही अभिनंदन. सगळ्यांना शुभेच्छा देतो. योगेशचा मला फोन आला होता की असं असं एक कॅरेक्टर आहे, एक राजकारणी आहे आणि पूर्ण स्टोरी आता काही आउट करत नाही किंवा मला तितकी माहिती नाही आहे, त्यातले काही काही प्रसंगांमध्ये आहे. आणि सर्वात महत्वाची म्हणजे आमच्या हिरोच्या वडिलांचं काम करतोय मी. तर एक राजकारणी आहे, शिस्तप्रिय आहे, कडक आहे आणि खरं म्हणजे कमलेश बरोबर मी खूप पूर्वी काम केलेलं आहे. हिंदी सिनेमांमध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे आनंद इकडे असेल तर आम्ही फक्त शेवटच्या सीनमध्ये एकदाच भेटलो, बाकी त्याच्याबरोबरच सगळे माझे सीन झालेले आहेत. जे काही सीन झाले ते उत्तम झाले असं म्हणायला हरकत नाही आणि खूप छान काम केलंय त्यांनी.
क्या बात है,
अनुभव चांगला होता.
thank you so much आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
यानंतर मी समीर सर आपल्यालाही विचारेन, कारण आपण मला तुम्ही सांगायला खरं तर मनाई केली आहे, पण मला असं वाटतं या निमित्ताने मी सांगू का ही गोष्ट? <laughs> खरं तर ही चांगली गोष्ट आहे. मंगलाष्टका रिटर्न्सच्या निमित्ताने एक वेगळी जोडी पण इकडे जमली या सिनेमाच्या स्टेज सेटवर असं म्हणायला हरकत नाहीये आणि म्हणूनच ते पहिला मान देत आहेत इकडे. तर आपण सुरुवात इथूनच करूयात. तर हीच ती जोडी आहे खरं तर जी ऑफ स्टे ऑफसेट जमली असं पण म्हणूयात. Sonal Pawar, तुझ्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता? इतके सगळे कलाकार या सिनेमात आहेत, सो त्यांच्यासोबत काम करणं कसं होतं तुझ्यासाठी?
खूप मजा आली, कारण मला समीरने फोन केला की असं असं एक, तेव्हा आम्ही ओळखत नव्हतो एकमेकांना.
मी आता तेच म्हणाले की सेटवर झालंय हे सगळं Mangalashtaka Returns.
मला फोन केला की असं असं एक कॅरेक्टर आहे, तर तुम्ही येऊन भेटता का? सो अनायसे मी पुण्यात होती, सो तेव्हा समीर आणि योगेश सर तिथे होते. त्यांनी मला विचारलं की या आधीचा अनुभव काय. तर जस्ट मी एक मराठी सिरियल केली होती घाडगे अँड सून, ज्याच्यामध्ये मी ग्रे शेड कॅरेक्टर केलं होतं. आणि तेव्हा योगेश सरांचं असं म्हटलं की येस, हेच मला हवंय, ग्रे शेड. सो तसं कास्टिंग झालं आणि नंतर मला कळलं की प्रसाद सर, प्रसन्न सर वगैरे अशी मोठी स्टारकास्ट आहे. मला खरं तर त्यांच्यासोबत काम करण्याची संधी नाही मिळाली, पण प्रसाद दादासोबत मी काम केलं, खूप शिकायला मिळालं, खूप. इव्हन आम्ही सुद्धा सेटवर खूप मजा केली, पण खूप चांगला अनुभव होता. माझी पहिली पहिली फिल्म आहे ही आणि ॲज अ विलन म्हणून सो खूप मजा आली, जे तुम्ही बघालच तेवीस मेला.
नक्कीच, आणि पहिलीच फिल्म असल्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुझा फिल्मचा हा प्रवास असा सुरू राहू दे. Thank you so much. आता समीर पलस्ते यांच्याकडे वळते, त्यांच्यासाठी हा एक्सपिरियन्स कसा होता?
ॲक्च्युली मला मी मीडिया इंडस्ट्रीत ॲक्च्युली रिप्रेझेंट करतो आणि अभिनयाचं जे काही क्रेडिट जातं ते सरांना जातं, योगेश सरांना. म्हणजे या फिल्मच्या प्रोसेसला आम्ही एकत्र बसत होतो, तर किरण म्हणून एक कॅरेक्टर सर म्हणे की हे तू करायला हवं असं मला वाटतं समीर, पण मी शेवटच्या मोमेंटपर्यंत तयार नव्हतो कॅरेक्टर करण्यासाठी, कारण अभिनय ॲक्च्युली आमचा फील्ड नाही, आम्हाला मार्केटिंग बॅकएंडमध्ये मीडिया कसं मॅनेज करायचं या गोष्टींचा छान एक्सपिरियन्स आहे. अजूनही मला आता हात माईक घेतला, मी मॅनेज तिकडे छान करू शकतो, इथे नाही येऊ शकत ना. <laughs> सो हे क्रेडिट योगेश सरांचं आहे आणि शहा सरांनी त्याला ॲग्री केलं की येस समीर तू करायला हवं हे कॅरेक्टर. सो छान खूप मजा केली आम्ही फिल्ममध्ये. जे कॉलेजचं कॅ तुम्ही सगळं कॅम्पस बघितलं म्हणजे धमाल, सक्षम, ऋषभ आणि आमचा जो ट्रायो होता तिथे धुमाकूळ केला आम्ही सतरा दिवसाच्या सेटमध्ये, खूप मजा केली होती आणि सगळ्यांना खूप आवडेल तो कॉलेजचा जेवढा पॅच आहे, खूप मस्ती, म्हणजे सगळ्यांना त्यांचे कॉलेज दिवस आठवतील डेफिनेटली, इतकं छान ते झालंय.
नक्कीच आम्हाला आता पाहायलाच मिळालं. क्या बात है. अ, योगेश सर म्हणजेच या सिनेमाचे दिग्दर्शक आणि निर्माते वीर कुमार शाह या दोन महत्वाच्या स्तंभांनी जर तुझ्यावर विश्वास दाखवला तर डेफिनेटली हे काम चांगलंच झालं असेल. सो आपल्यालाही खूप खूप शुभेच्छा.